दांडेकर दीक्षित तालीम संघ आयोजित भव्य शिमगा कुस्ती दंगल शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी दुपारी चार वाजता देव मामलेदार यशवंत महाराज मंदिर, गंगाघाट, नाशिक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्ष खंडूभाऊ बोडके यांनी प्रमुख मान्यवरांचा शाल व श्रीफल देऊन स्वागत केले. दांडेकर दीक्षित तालीम संघातर्फे पहिल्यांदाच नाशिकमध्ये भव्य शिमगा कुस्ती दंगल भरवण्यात आली होती. यावेळी शिमगा कुस्ती दंगलमध्ये महाराष्ट्रातील अनेक कुस्ती पहलवान यांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी आमदार राहुल ढिकले, अध्यक्ष खंडूभाऊ बोडके तसेच दांडेकर दीक्षित तालीम संघातील आजी माजी पदाधिकारी, पैलवान व असंख्य कुस्तीप्रेमी उपस्थित होते.
महिलांची होणारी कुस्ती तीर्था कापसे आणि तेजस्वी मोरे या ठिकाणी सुरू असलेल्या कुस्ती महिला कुस्तीला
नाशिक शहरातील सर्वात जुनी परंपरा असलेली एकशे एकोणसत्तर वर्षापासून अखंडपणे होणारी दांडेकर दीक्षित तालीम संघातर्फे आयोजित भव्य शिमगा कुस्ती स्पर्धा जी दंगल होते कुस्तीची, ती आज आयोजित करण्यात आली आहे. आमचे तालमीचे मार्गदर्शक हिरामन वाघ, नाना वाघ, आमच्या तालमीचे युवा नेतृत्व आता ज्यांनी तालीम नव्या स्वरूपात आज इथे तालमीला नवं स्वरूप दिलं असे अध्यक्ष खंडूभाऊ बोडके आणि सर्व तालमीतले पैलवान यांच्या माध्यमातून आज इथे नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड कुस्ती प्रेमींचा आणि पैलवानांचा प्रतिसाद लागला आहे आणि कुस्तीसाठी हे अतिशय चांगलं वातावरण आहे. तालमीतर्फे ज्या ज्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात त्या स्पर्धा यशस्वीच होतात, परंतु जी शिमगा दंगल आहे याची ओळख महाराष्ट्रात आहे आणि खंडू बोडकेंनी जेव्हापासून तालमीचं धुरा स्वीकारली आहे तेव्हापासून तालमीला एक नवं चैतन्य निर्माण झालं आहे. युवकांमध्ये आणि पैलवानांमध्ये नवी स्पर्धात्मक एक सुरू झाली आहे. त्याच्यामुळे खंडू भाऊंना आणि तालमीच्या सर्व पैलवानांना मी शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पैलवानांचं नाशिक शहरातर्फे स्वागत करतो. आणि इथं जे काही आमचे कुस्तीचे सर्व मार्गदर्शक आलेत, हिरामन नाना वाघ असतील, उत्तमरावजी करपे असतील, वाळूआप्पा काकड असतील, या सर्वांचं इथं आले त्याबद्दल आभार मानतो.
राहुल भाऊ टिकले यांच्याकडनं, त्याचप्रमाणे तालमीचे अध्यक्ष खंडूभाऊ बोडके, मार्गदर्शक हिरामन नाना देतो आहे. सर्वांच्या वतीने वाळूआप्पा इकडं.
दंगल निमित्त दांडेकर दीक्षित तालीम ही एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा असलेली तालीम पहिल्यांदाच मी अध्यक्ष असताना या कुस्तीला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यानिमित्त सगळ्यांचे आयो आलेल्या पाहुण्यांचे सहर्ष स्वागत.
बक्षीस इथं पन्नास रुपयापासून अकरा हजार ते एकवीस हजार रुपयापर्यंत इनाम व शेवटची चांदीची गदा आहे. वयोगटने दंगल कुस्ती आणि शेवटची गदा ही कैलासवासी वाळू मुरलीधर बोडके यांच्या स्मरणार्थ देण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रातनं इथं मल्ल आलेले आहे.
मी हिरामन वाघ, दांडेकर तालमीचा माजी अध्यक्ष. आता मी मार्गदर्शक म्हणून या तालीम संघावर काम करतो. गेल्या एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा आहे. या तालमीमध्ये मोठे मोठे मा महाराष्ट्र केसरी आणि सैन्य दलामध्ये, पोलीस दलामध्ये असंख्य असे पैलवान आम्ही या दांडेकर तालमीत दिलेली आहे. ही दांडेकर तालमीची जी परंपरा आहे ही पूर्वी तीन दिवसाची परंपरा होती. गेल्या द दहा वर्षापासून ही एक दिवसावर आली, कारण हा लोकवर्गणीतून भरलेला दंगल असतो आणि याला इतका संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद असतो. आज नवीन नेतृत्व असलेले आमचे खंडूभाऊ बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली ही तालमीची जो दंगल आहे हा पूर्वी यशवंत व्यायाम शाळा पटांगण येथे भरत होता, परंतु तिथे इमारत झाल्या कारणाने जागा नसल्यामुळे आता ही जागेवर आम्ही या ठिकाणी हा दंगल आयोजित करत आहे आणि असंख्य असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून मोठे मोठमोठे पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. अजून कुस्त्या बाकी आहेत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.